दोन हजार एकमध्ये नायक चित्रपट आला होता, ज्यामध्ये अनिल कपूर एक दिवसाचा मुख्यमंत्री होतो आणि सर्वसामान्यांचे प्रश्न पूर्णतः सोडवतो आणि तशीच कृती मनोज जरांगे पाटील करू शकतात असा विश्वास कार्यकर्त्याला आहे. त्यामुळे त्यांनी मनोज जरांगे पाटील यांना एक महिन्याचा मुख्यमंत्री करा अशी मागणी केलेली आहे. आपण पाहू शकतो की विशाल नांदरकर हे आहेत आणि यांनी अशा पद्धतीने एक निवेदन तयार केलेलं आहे. शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवर शपथपत्राद्वारे हे निवेदन त्यांनी विभागीय आयुक्त कार्यालयात सादर केलेलं आहे. मुख्यमंत्र्यांना निवेदन देऊन जरांगे पाटील यांना एक महिन्याचा जर मुख्यमंत्री केला तर ते सर्व प्रश्न सोडू शकतात आणि आरक्षण नुसतं मराठा समाजाला नाही तर सर्व समाजाला ते देऊ शकतात असं त्यांनी या पत्रामध्ये म्हणलेलं आहे. आपल्यासोबत स्वतः विशाल आहेत, आपण त्यांना विचारूयात की काय निवेदनात तुम्ही म्हणलेलं आहे, कारण एक महिन्याचा मुख्यमंत्री करा असं तुम्ही म्हणलेलं आहे.
आता पहा, सर्व समाजाचे लोक आता वेगवेगळे मोर्चे निघते. आता हे मराठा समाजाला समजा ओबीसी पस्तीस लाख भेटलेले आहे. आता मग नंतर मुस्लिम उठतील, परत ओबीसी, परत धनगर, सगळेजण वेगवेगळे निवेदन करतात. यासाठी सर्व सर्व समाजाचे टीम बनवून सनी, सर्व समाजाचे सर्व समाजातील वकिलाची टीम बनवून सनी कोणालाही अडचण येणार नाही असं निर्णय घेण्यासाठी मनोज जरांगे यांना शिंदे साहेबांनी जेव्हा महाराष्ट्रात दोन उपमुख्यमंत्री असू शकतात, दोन मुख उपमुख्यमंत्री असू शकतात, तर मुख्यमंत्री का नाही? मुख्यमंत्री जर असला तर शिंदे साहेब जरांगे साहेबाला जर मुख्यमंत्री केलं तर शिंदे साहेबाचा बी थोडाफार भार कमी होईल आणि जे त्यांना निर्णय घेण्यासाठी काही अडचण येत असेल तर सर्वपक्षीय बैठक घेऊन सनी कोणत्याही समाजाला अन्याय होणार नाही. तर मग ते ओबीसी असो किंवा मराठा असो किंवा कुणबी असो, सर्व समाजातील मुस्लिम असो, सर्व समाजातील लोकांना न्याय देण्याचं काम मनोज जरांगे साहेब सर्व समाजातील वकिलाची टीम बनवून करतील. आणि काही त्यांना जर अडचण आल्यास प्रकाश आंबेडकर वंचितचे सर्वश्रेष्ठ आहे, काही अडचण आल्यास ते त्यांच्या हिशोबाने त्यांना सहकार्य करतील.
मात्र तुम्हाला असं का वाटतं की एक महिन्यात जर मनोज जरांगे पाटील हे पूर्ण सोडू शकतात? कारण आता कित्येक वर्ष झाले सरकार प्रत्येक पक्षाची आलेली आहे, प्रत्येक पक्षाच्या आमदारांनी खासदारांनी हा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केला, मात्र कायदेशीर अडचण आहे. मात्र एक महिन्यात जरांगे पाटील जर मुख्यमंत्री झाले तर त्यांना कायदेशीर अडचण येणार नाही का?
कायदेशीर अडचण येतील, पण आता त्यांनीच आता जळगावच्या सभेत सांगितलं होते, आपला मराठा जे आमदार खासदार आहेत त्यांचीच एकी नाही आहे का बरं? ते जर एक एक सोबत जर आले तर त्यांचं म्हणणं आहे दोन घंट्यातच आरक्षण मिळेल. मग मराठा समाज जर ते आमदार खासदार मग ते कुठे गेले? नुसतं तुम्ही सभेसाठी सर्वजण गर्दी होती, सभा ऐकायला भरपूर जण राहते, मतदाना टायमाला गायब होतात. तर मग यांच्यावर बी काहीतरी कारवाई करणे गरजेचं आहे. काऊन की आता ज्या दिवशी दोन डिसेंबर दोन नोव्हेंबरला जेव्हा आंदोलन सोडवलं होतं त्यावेळेस जे जे मंत्री आले होते तिथं नि आंदोलन सोडवण्यासाठी त्यांचे बी राजीनामा घेण्यात यावे. कारण की चोवीस तारखेपर्यंत जर आता दहा दिवस उरलेले आहेत, दहा दिवसात जर ते आरक्षण नाही मिळालं तर मग त्यांचे राजीनामे आत्ताच तयार करून ठेवा असं तुमच्या माध्यमांनी मी सांगतो.
निश्चितच मनोज जरांगे पाटील जर मुख्यमंत्री झाले तर त्यांनी फक्त आरक्षणाचा मुद्दा सोडवावा आणि ते सोडू शकतात आणि त्यामुळे सर्व समाजाला न्याय मिळू शकतो, याकरिता हे निवेदन दिल्याचं नांदरकर यांनी सांगितलं आहे. Amit Phutane, E T V Bharat, Chhatrapati Sambhajinagar.